नमस्कार मंडळी, mom's kitchen Joyमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठामध्ये अगदी सुंदरशी खरपूस अशी खुसखुशीत बिस्किट तयार करणार आहोत. आपल्याला फक्त गव्हाचं पीठ आणि रवा गरजेचा आहे, बाकी सगळे इन्ग्रेडियंट आपल्या घरातच अवेलेबल असतात. बेकिंग सोडा वगैरे टाकण्याची काही गरज नाही. आता हे दोन वाटी गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. चिमूटभर मीठ टाकायचं आहे, ज्याच्यामुळे आपल्या बिस्किटाला छान टेस्ट येईल. आणि एक चमचाभर आपण वेलची पावडर टाकायची आहे. आता त्याच वाटीमध्ये आपण वाटीभर साखर घेतलेली आहे. मेजरिंग तुम्ही बघू शकता की तीच वाटी आहे, सेम सगळीकडे वापरलेली आहे. थोडंसं पाणी ओतून ठेवलेलं आहे, म्हणजे साखर आपली विरघळेल. आपल्याला पिठी साखर घ्यायची नाही आहे, आपल्याला अशीच साखर घ्यायची आहे, म्हणजे आपल्या बिस्किटांना छान खरपूस असा मस्त अशी छान टेस्ट येईल आणि बिस्किटं खूप खरपूस होतील. तर आता थोडं थोडंसं तूप घालून किंवा मोहन घालून आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण. हे व्यवस्थित मी हे मिश्रण एकजीव करून घेत आहे. हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण साखरेचं पाणी तयार केलेलं आहे ते थोडं थोडंसं टाकून आपल्याला हे व्यवस्थित घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. आता एक लक्षात घ्या, पातळ किंवा चपातीला जसं आपण पीठ मळतो तसं मळायचं नाही आहे. आपण चकुल्यांना किंवा म्हणजे एकदम घट्टसर गोळा बनवायचा आहे. पीठ अजिबात पातळ नाही झालं पाहिजे. थोडं थोडंसं पीठ घेतल्या पाणी घेतल्यानंतर आपण त्याच्या आतली साखर काढून व्यवस्थित ते मळून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपण बघा छान पद्धतीने हे पीठ तयार होत आहे आपलं. आपण ह्याला जास्त दोन तीन तास बाजूला ठेवण्याची काही गरज नाही, एक दहा मिनिटामध्ये याची बिस्किटं तयार होतात. तर असं छानसं मी मळून घेतलेलं आहे. बघा सगळं पाणी माझं वापरलं गेलेलं आहे, थोडंसंच राहिलेलं आहे. तर हा गोळा मी फक्त एक दहा मिनिटच साईडला ठेवलेला आहे. साईडला ठेवला नाही तरी चालेल, पण मी दहा मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवलेला आहे. आता ही बिस्किटं मी बनवलेली आहे ती कशी करायची बघा. तुम्ही एकतर लाटण्याने लाटून त्याचे वेगवेगळे आकार पाडू शकता किंवा हातानेच त्याचा रोल करून सुरीने हे कापून घेतलं आहे मी. आणि एवढी जाडी ठेवायची आहे, पण नंतर प्रेस केल्यावर थोडीशी कमी होते, तर एवढी जाडी ठेवायची आहे आणि हाताने आपल्याला प्रेस करायचं आहे. आणि तुम्हाला जे आकार द्यायचे ते तुम्ही देऊ शकता, स्क्वेअर किंवा सर्कल, गोल शेपमध्ये बिस्किट बनवू शकता. तर त्याला कोणते कोणते आकार द्यायचे असतील ते तुम्ही करू शकता, तुमच्या मुलांना जसे आवडत असतील तसे. तर इथं मी गोल आकार दिलेले आहेत, काही मी स्क्वेअरसुद्धा के केलेले आहेत. तर बघा मस्त अशी आपली बिस्किटं तयार झालेली आहेत.
शाळेतून आल्यावर किंवा ऑफिसमधून आल्यावर भूक लागलेली असते, तर दोन बिस्किट आणि चहा पिल्यावर काही गरज नाही आहे काही खाण्याची. तर आता कढईमध्ये तेल कडक गरम केलेलं आहे आणि याच्यामध्ये ही बिस्किटं खरपूस तळून घ्यायची आहेत. सुरुवातीला तेल कडक होईपर्यंत मी गॅस ऑन ठेवलेला, म्हणजे मोठा ठेवलेला फ्लेम. आता नंतर लहान फ्लेमवर बारीक मंद आचेवर आपल्याला ते व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. भरपूर वेळ तळायचं आहे, म्हणजे खरपूस अशी आतपर्यंत तळली जातील आणि कडक बिस्किट आपली तयार होतील, मस्त खुसखुशीत बिस्किट तयार होतील. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. मी टाकलेले नाही आहेत, माझ्या मुलीला ड्रायफ्रूट्स आवडत नाहीत म्हणून मी टाकलेले नाही आहेत. तुम्हाला टाकायचे असतील तर तुम्ही आत टाकू शकता. तर आपला हा चॅनल नवीन आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकता अशी छान बिस्किट तयार झालेले आहेत. मी वेगवेगळ्या आकाराची बिस्किट तयार केलेली आहेत. स्क्वेअर शेपची, म्हणजे जसा आपला रेक्टँगल आपला बिस्किटाचा जो शेप आहे त्या शेपची सुद्धा मी बिस्किट तयार केलेली आहेत आणि सर्कल शेपचे सुद्धा केलेले आहेत. तुम्हाला जशी आवडतील तशी तयार करा. तर हे बघा आपली बिस्किट छान तयार झालेले आहेत. त्याच्यावर मी काजू किसलेला आहे. तर बघा मस्त तयार झालेले आहेत. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.